दैनंदिन जीवनातील किराणा आला म्हणजे सर्वांच्याच तोंडी येणारं नाव व त्याचबरोबर एकमेव ठिकाण म्हणजे आपले अरिहंत सुपर मार्केट. अरिहंत सुपर मार्केटमध्ये दैनंदिन ग्राहक वर्ग हा खरेदीसाठी असतो. या सर्वांची दक्षता घेत आणि आपल्या प्रिय ग्राहकांची काळजी लक्षात घेता, कर्मचाऱ्यांची काळजी लक्षात घेता आज रोजी अरिहंत सुपर मार्केटचे व्यवस्थापक श्री आनंद गुगळे व मॅनेजर भूषण सोनवणे आणि सुबोध डुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण फायर मॉकड्रिल ट्रेनिंग देण्यात आले. नारायणगावचे सुप्रसिद्ध अरिहंत सुपर मार्केट या ठिकाणी सेफ्टीचे मॉक ड्रिल यशस्वीरित्या संपन्न झाले. VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
आपण आज बरोबर कशासाठी? आग कशी विझवायची. पण पहिला आपला फोकस असा पाहिजे की आपल्याकडे आग लागलीच नाही गेली पाहिजे, बरोबर ना? आग लागेल तेव्हा दूरची गोष्ट आहे, पण आग नाही लागू पाहिजे म्हणून आपण काय केलं पाहिजे? थोडा आपल्याकडे टाईम कमी आहे. मला कोण सांगेल की आग लागण्याचे कारण कोण आहे? कोण सांगेल आग कशामुळे लागते? हां, शॉर्ट. अजून कशामुळे? अजून आपल्याकडे बघा बंद पडलेले फॅन असतात, बरोबर? आपल्याला माहिती की तो फॅन बंद आहे, पण त्या फॅन चालू असतो, त्याची वायर कट झालेली असते. आपण त्याचं जे बटन असतं ना, ते बटन आपण चालूच ठेवतो. आणि जेव्हा आहे ना वारा म्हणा किंवा वादळ वगैरे म्हणा, आणि जेव्हा स्पार्क, जेव्हा त्या वायरी जॉईंट झाल्या, दोन वायरी जर का जॉईंट झाल्या तर स्पार्क होतो. स्पार्क झाल्यानंतर जो स्फोट होतो आणि स्फोट लागल्यानंतर आपल्याकडे त्याची आग निर्माण होत असते. ठीक आहे. आपल्याकडे जेवढ्या पण वस्तू आहे सगळ्या जळणाऱ्या वस्तू आहे. आपल्याकडे पुट्टे आहे, जे काही वस्तू आहे सगळ्या खोक्याच्या आहे, ठीक आहे. बिस्किट आहे, ते आहे, ह्या वस्तू कशा आहे लगेच जळणाऱ्या आहे, ठीक आहे. प्लस आपल्याकडे प्लास्टिक वस्तू आहे, प्लास्टिक लगेच जळत असतं, ठीक आहे. तर आपण काय प्रिकॉशन घेतलं पाहिजे, ठीक आहे. आग लागल्यानंतर आहे ना आपण काय करतो, नुसती धावपळ करतो आणि त्या धावपळीमध्ये काय होतं, चेंगराचेंगरी होते. चेंगराचेंगरीमध्ये काय होतं माहिती आहे का, म्हणजे निष्पाप जे लोक असतात त्यांचा बळी जातो, गर्दी होते, ते होते. आत्ताचीच घटना आहे आपल्याकडे विमाननगरला, कमीत कमी अजून दीड महिना पण झाला नाही त्या गोष्टीला, तिथं आग लागली. आग लागल्यानंतर आहे ना त्यांची पूर्ण टीम पडाली, आग लागली, आग लागली, आग लागली, ठीक आहे. तिथं नाही म्हणत म्हणत कस्टमर आहे दीड हजार प्लस कस्टमर होते तिथं. मॉल मोठा असल्यामुळे दीड हजार प्लस कस्टमर प्लस त्यांचा अडीचशेचा स्टाफ होता. मी पूर्ण ऑडिट चेक केलं त्यांचं, तर एवढा स्टाफ आणि एवढा कस्टमरांनी काय केलं, एका टायमाला धावपळ निर्माण केली. धावपळीमध्ये काय झालं, एक लहान मुलगा होता सहा वर्षाचा, तो त्या गर्दीमुळे दाबला गेलेला आहे. तुम्ही यूट्यूबला बघा, तो दाबला गेला आणि त्याचा जीव तिथंच सुटला. का सु का जीव गेला, कारण की लोक त्याच्यावर पडत होते. तर मुलगा खाली पडलेला आहे, लोक त्याच्या अंगावरून पुढे जातात आहे, ठीक आहे. त्याच ठिकाणी ना तिथं सिलेंडर वगैरे सगळ्या गोष्टी होत्या, पण कोणालाच माहीत नव्हतं की आग कशी विझवायची. ही गोष्ट कोणालाच माहीत नव्हती. दिसतंय डोळ्याला की सिलेंडर आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण ह्या गोष्टी कोणाला माहीतच नव्हत्या, ठीक आहे. तर आपण आज आग लागल्यानंतर काय प्रिकॉशन घ्यायचं? आपल्याकडे जर का एखाद्या ठिकाणी आग लागली तर सर्वात पहिले त्याचं खाद्य दूर करायचं असतं. ठीक आहे, समजून घ्या आपल्याला जर का बिस्किटच्या लाईनला जर का आग, आग लागली, एवढ्या टो एवढ्या टप्प्यात जर का आग लागली ना तर तिचं पहिलं खाद्य दूर करायचं. ठीक आहे, आगीला जेवढं खाद्य भेटेल, जेवढं तिला खायला भेटेल तेवढी ती आग वाढणार आहे. म्हणून तिला विझवण्याआधी ना पहिले तिचं खाद्य दूर करायचं, तिचं जागा जी असते ती न्यूट्रलाइज करायची असते, जागा मोकळी करायची असते. ठीक आहे, आग लागल्यानंतर सर्वात पहिले ना हे सिलेंडर बघून घेणार. या सिलेंडरवर आहे ना एक हे दिसतोय का तुम्हाला, पॅरामीटर दिसतोय? याच्यामध्ये ना एक रेड आहे, एक हिरवं आहे आणि परत रेड आहे, बरोबर. या रेडमध्ये जर का काटा असला तर हे सिलेंडर काहीच कामाचं नाही आहे. हिरव्यामध्ये जर का काटा असला तर हे सिलेंडर आपण वापरू शकतो. आणि त्याच्या पुढे परत एक रेड कलरचा रिमार्क आहे, त्याच्यावर जर का याचं बटन असलं तर समजायचं याच्यामध्ये हाय प्रेशर आहे. ठीक आहे, हे सिलेंडर यूज करताना याचा एक पासवर्ड असतो. पासवर्ड का असतो माहिती आहे का? आता मी आपल्याकडे चेक केलं तर आपल्याकडे सील पण तुटलेलं नव्हतं. हे सील कधी पण तोडलेलं पाहिजे. ठीक आहे, हे सील आहे ना कशानेच तुटत नाही लवकर. हा, आता आपण याचं हे सील तोडलेलं आहे. हे सील तोडल्यानंतर आहे ना याची पिन असते. ठीक आहे, ही पिन काढल्याशिवाय तुमची आग विझणार नाही, लक्षात ठेवायचं. ही पिन काढल्याशिवाय तुमची आग विझणार नाही. हा, जेव्हा आपल्याकडे हे जो सिलेंडर आहे याला एबीसी सिलेंडर म्हणतात. याच्यामध्ये प्रकार असतात A ordinary, B ordinary, C ordinary, म्हणजे कोणत्या आगीला कोणतं सिलेंडर वापरलं गेलं पाहिजे हे त्यांच्यावर मेन्शन केलेलं असतं. ठीक आहे, हे जो चारही सिलेंडर आहे एकच सिलेंडर, हे फक्त तुमचं पुठ्ठा वगैरे या दो ह्या ज्या गोष्टी असल्या या यावरच हे तुमचं सिलेंडर वापरलं जातं. तुमचं जर का कम्प्युटरला आग लागली, धातूला आग लागली किंवा लोखंडाला आग लागली त्याच्यावर हे सिलेंडर काम करत नाही. ठीक आहे, नंतर तुम्ही किती सिलेंडर वाया घातले तरी ती आग काहीच त्याच्यावर काहीच परिणाम होणार नाही आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला ना एक लाईव्ह डेमो देतोय की आग लागल्यानंतर कसं वापरायचं काय नाही. याच्यावर नमस्कार, मी Bhushan Sonawane, manager, Arihant super market, Narayangaon.
Subodh Dumre, manager, Arihant super market.
आज दिनांक चौदा रोजी आम्ही आमच्या सर्व स्टाफला आज फायर मॉकड्रिल घेतलेली आहे. त्या परिस्थितीमध्ये आम्ही आज कस्टमर सर्व्हिसमध्ये जे लोक आमच्याकडे किंवा शॉपिंगला येतात तर आम्ही त्यांची काय काळजी घेत आहोत, आम्ही याचं सर्व जे काही शिकवण होती, जी फायर मॉकड्रिल होती, याची आम्ही सर्व आम आमच्या स्टाफला त्या गोष्टी आम्ही शिकवलेल्या आहेत. जे सिलेंडर आहे आपल्याकडे, आम्ही जे सिलेंडर वगैरे लावलेलं आहे पूर्ण स्टोअरमध्ये, तर ते कसे वापरायचे, ते वापरताना कोणती काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी नाही करायच्या, यामध्ये आम्ही त्यांना सर्व गोष्टी शिकवलेल्या आहेत. आमच्या सर्व कस्टमरांना विनंती आहे किंवा आमचा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि आम्ही जी काळजी घेतली आहे ते सुद्धा बघावे. धन्यवाद.